श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा या दिवशी नववर्षाचं स्वागत मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सकाळी सात वाजता ठाणे शहरामध्ये होणार आहे. यावेळी वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वागत यात्रेमध्ये सहभागी होणार आहे. यावर्षी तरुण उद्योजक अर्जुन देशपांडे स्वागत अध्यक्ष म्हणून लाभले आहेत. सकाळी सात वाजता कोपिनेश्वर पालखीचं पारंपरिक प्रथेनुसार वाजत गाजत प्रस्थान होईल. त्यानंतर ठाण्यातील सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन पालखी व इतर पादचारी जांभळी नाका, रंगो बापूजी चौक या मार्गाने दगडी शाळेकडे निघतील. त्याचबरोबर महाआरती त्याचबरोबर मंदिरामध्ये आरती आणि प्रसाद वाटप झाल्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये रांगोळी प्रदर्शन असू दे किंवा प्रांगण येथे नृत्यधारा, त्याचबरोबर दशावतारी नाटक, महिला पौरोहित्य वर्गाचं रुद्रपठण, तसेच सायंकाळी मासुंदा तलाव येथे दीपोत्सव, तसेच कोपिनेश्वर प्रांगण येथे नांदी, तसेच सायंकाळी कोपिनेश्वर प्रांगण येथे शिवराज्याभिषेक नृत्य नाटिकेचं देखील आयोजन करण्यात आलेलं आहे. शुक्रवारी पाच एप्रिल रोजी शाळा क्रमांक एकोणीस विष्णुनगर येथे सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत तसेच दुपारी चार ते आठ या वेळेमध्ये रांगोळी स्पर्धा असून रांगोळी प्रदर्शन पुढील पाच दिवस नागरिकांसाठी खुलं राहील. तसेच यंदा रामायण या विषयावरती आधारित रांगोळ्या पाहायला मिळणार आहेत. श्री कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासातर्फे आयोजित गुढीपाडवा नववर्ष स्वागत यात्रेमध्ये यंदा पन्नासहून अधिक रथांचा समावेश असणार आहे. तसेच चित्ररथांच्या माध्यमातून जनजागृती केली जाणार आहे. यामध्ये ठाण्यातील विविध संस्थांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर राज्याभिषेक समारोह संस्थेतर्फे तीनशे पन्नासावा राज्याभिषेक दिनानिमित्ताने राज्याभिषेक दिन महत्त्व चित्ररथ, सन्मान स्त्री शक्तीचा, जागर नारी शक्तीचा इत्यादी विषय घेऊन महिला बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. स्वागत यात्रेच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत स्वागत अध्यक्ष अर्जुन देशपांडे, कोपिनेश्वर सांस्कृतिक न्यासाचे अध्यक्ष विद्याधर वालावलकर, अरविंद जोशी, कार्यकारिणी अध्यक्ष उत्तम जोशी, विश्वस्त संजीव ब्रह्मे, डॉक्टर अश्विनी बापट, निमंत्रक तनय दांडेकर, सहनिमंत्रक विनीत आश्रित, निखिल सुळे व कुमार जयवंत उपस्थित होते.
आतापर्यंत सगळ्यांच्या सहकार्यातनं आपण ही यात्रा संपन्न करतच असतो, पण यावर्षीचं एक वेगळं पण असं की वयाच्या एकविसाव्या वर्षी आपलं स्वतःचं एक नाव सिद्ध केलेलं आणि जेनरिक फार्माचे जनते श्री अर्जुन देशपांडे यांनी आपलं स्वागताध्यक्षपद स्वीकारलेलं आहे. आतापर्यंत आपण वेगवेगळे प्रयत्न युवकांनी ह्या सगळ्याशी जोडलं जावं म्हणून करत असतो, कारण आपण असं म्हणतो की जेव्हा युवकांच्या हाती आपली संस्कृती सोपवली जाते तेव्हा ते निश्चित स्वरूपाने आणि चांगल्या हातातनं पुढे जाते. आणि त्यामुळे यावर्षीचे आमचे निमंत्रक आणि आमचे स्वागताध्यक्ष हे दोन्ही तरुण तडफदार नेतृत्व आहेत आणि अशा नेतृत्वाच्या हातामध्ये आपली ही सगळी धुरा सोपवणं आणि त्यामुळे अशी खात्री आहे की त्यांच्या दोघांच्या माध्यमातनं आपण शाळा, कॉलेजेस आणि शिवाय ठाण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणाहून जिथे जिथे युथ आहेत त्या युथना असं आवाहन करतोय की ही सगळी परंपरा आणि संस्कृती टिकवण्याचं काम आपण करणार आहात आणि त्यांचा आदर्श आणि त्यांचं उद्दिष्ट जे आहे की ह्या सगळ्यांनी ठाण्यामध्ये एकत्रित यावं आणि भव्य दिव्य अशी यात्रा करावी, त्या दृष्टीने आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
मला वाटतं एवढ्या वर्ष चोवीस वर्षापासून आपण सगळ्यांचा एक्सपिरियन्सने आणि यावर्षी यूथच्या नवीन कल्पनेने आपण ही स्वागत यात्रा आपण ही पुढे नेतोय आणि आपल्या परंपरेला अजून जागृत ठेवण्याकरता आणि वाढवण्याकरता आपल्या ठाणे शहरामध्ये ही जी स्वागत यात्रा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, भव्य दिव्य प्रमाणामध्ये आपण श्री कोपिनेश्वर देवळातनं आपण सकाळी ठीक सात वाजता सुरू करणार आणि ती पूर्ण ठाण्यामध्ये आपण ती पार पाडणार, वेगळे वेगळे लोक तिथे जोडत जाणार, अशी स्वागत यात्रा असणार आहे. आणि मला वाटते की माझं हे भाग्य आहे की आज एकविसाव्या वर्षी मी या न्यासातर्फे मला तुम्ही स्वागत अध्यक्षाचा ऑपॉर्च्युनिटी दिली आहे त्याच्याबद्दल, आणि ह्याच्याकरता नक्कीच अजून मोठ्या प्रमाणामध्ये युथला, कॉमन लोकांना आपण या यात्रेमध्ये जोडायचं पूर्ण फोकस करू.